ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोवाड येथे ओपन जिमसाठी सात लाखाचा निधी मंजूर, मान्यवरांच्या उपस्थितीत ओपन जिमचे उद्घाटन. जिल्हा क्रीडा नियोजन मंडळाच्या माध्यमातून कोवाड तालुका चंदगड गावासाठी मंजूर करण्यात आलेल्या सात लाख रुपयांच्या निधीतून उभारलेल्या ओपन जिमचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमामुळे कोवाड परिसरातील युवक, महिला व ज्येष्ठ नागरिक यांना आरोग्य संपन्न जीवनशैली अंगीकारण्याची मोठी संधी उपलब्ध झाली आहे.
या सोहळ्यास माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, माजी सभापती यशवंत सोनार, भावकू गुरव, संतोष पाटील, अनिल शिवनगेकर आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच अनिता भोगन, उपसरपंच बाळू वन्याळकर, ग्रामपंचायत सदस्य रंजना पाटील, रेश्मा वांद्रे, नुसरत मुल्ला, ग्रामसेवक श्रीकांत सोनार तसेच स्थानिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यात आजी माजी सैनिक संघटनेचे सदस्य विशेष तत्वाने सहभागी झाले. मान्यवरांनी ओपन जिमच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या आरोग्य वृद्धीसाठी नवा मार्ग खुला झाल्याचे सांगितले. युवकांबरोबरच महिलांनी व ज्येष्ठांनीही या सुविधेचा लाभ घ्यावा असा संदेश यावेळी देण्यात आला. कोवाड येथे आधुनिक सुविधांनी सज्ज असलेलं हे ओपन जिम उभारल्यामुळे निरोगी गाव तंदुरुस्त गाव या संकल्पनेला चालना मिळणार असून ग्रामस्थांच्या आरोग्यदायी आयुष्याचा पाया भक्कम होणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.